घरामध्ये एखादा छोटासा कार्यक्रम असो किंवा पाहुण्यांसाठी काहीतरी वेगळा आणि घरच्या घरी बेत बनवायचा असेल तर हा बेत एकदा आवर्जून बनवा. यामध्ये शेवयांची खीर बनवले पण ती नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची आहे. मस्त चमचमीत छोले मसाला आहे. ही बटाट्याची भाजीसुद्धा नेहमीपेक्षा वेगळी आहे, जी पुरी चपाती बरोबर सर्व करू शकताय. जीरा राइस, कोशिंबीर, चपाती असा एकदम मस्त बेत आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एक कप छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले होते. आता हे भिजलेले छोले एका कुकरमध्ये काढायचं, यामध्ये भरपूर पाणी घालायचं. आता इथं मी काही खडे मसाले घेतलेत, त्यामध्ये दोन तमालपत्र घेतलेले आहेत, सात आठ लवंगा, सात आठ मिरी, थोडंसं जायपत्री घेतले, एक स्टारफूल घेतलेला आहे, दोन दालचिनीचे तुकडे, एक मोठा वेलदोडा आणि एक हिरवा वेलदोडा असा फोडून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा चहाची पावडर घेतलेली आहे, याने भाजीला खूप छान असा रंग येतो. आता हे घेतलेले सर्व मसाले आणि चहा पावडर आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती काढून घ्यायची आहे आणि याला एक गाठ बांधून याचं एक गाठोड्यासारखं बांधून घ्यायचं आणि हे बांधलेलं आपण जे मसाले आहेत ते मसाले या छोल्यांमध्ये घालायचे. यामुळे भाजीमध्ये खूप छान असे फ्लेवर आणि रंगसुद्धा येतो. याचबरोबर आता इथं आपण मीठ घालायचं आणि कुकरला झाकण बंद करून याला तीन ते चार शिट्ट्या किंवा छोले शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. इथं मी पाच ते सहा बटाटेसुद्धा घेतलेले आहेत, यालासुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये इथं मी एक कप बासमती तांदूळ घेतले, यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचे. यामध्ये भरपूर पाणी घालून एक दहा मिनटं याला भिजण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात. ही आपली पूर्वतयारी झाली. आता कुकरमध्ये इथं मी तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की इथं मी चार पाच मिरी आणि चार पाच लवंग, त्याचबरोबर एक हिरवा वेलदोडा घेतलेला आहे तो घातला, एक चमचाभर जिरं घातलं आणि जिरं चांगलं फुललं की मग यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ घालायचे आणि हे तांदूळसुद्धा तेलाबरोबर एक दोन मिनटं चांगले हाय फ्लेमवर परतून घ्यायचे. यामुळे तांदळाला तेलाचं कोटिंग येतं आणि भात अगदी मोकळा सुटसुटीत होतो. हे तांदूळ चांगले परतून झाले की मग याच्यावर तांदळाच्या दुप्पट म्हणजे एका कपाला दोन कप इतकं पाणी घालायचं आणि याच्यावर चवीपुरतं मीठ घालायचं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे चांगलं मिक्स झालं की या कुकरला झाकण बंद करायचं आणि हाय फ्लेमवर याच्या फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे आपण हा कुकर आपण बाजूला ठेवूयात. इथे बघा आपण शिजवायला घातलेले छोले तोपर्यंत अगदी मस्त मऊसूद असे शिजलेले आहेत. आता याच्यात जे आपण मसाले घातलेले होते ते आपण बाजूला काढून घेणार आहोत, कारण याचं काम झालेलं आहे. छान असा सुगंध या छोल्यांमध्ये उतरलेला आहे. आता आपण छोले फोडणीला घालूयात. तर त्यासाठी इथं पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की याच्यावर जिऱ्याची फोडणी करायची. जिरं चांगलं फुललं मग याच्यावर किसलेला कांदा घालायचा. इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे चांगले किसून घेतले. कांदे किसून घातल्यामुळे भाजीला छान असं टेक्चर येतं. कांदे चांगले परतून झाले की याच्यावर आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ही सुद्धा आपल्याला एक दोन मिनटं कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायची. आलं लसूण कांदा चांगलं परतून झाला की मग याच्यावर इथं मी दोन मोठ्या साईजच्या टोमॅटोची मिक्सरवरून प्युरी बनवून घेतलेली होती ती घातली. आणि आता हे टोमॅटोसुद्धा आपल्याला तीन चार मिनटं चांगले शिजवून घ्यायचे. टोमॅटो चांगले शिजले की यामध्ये काही कोरडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी इथं पाव चमचा हळद घातली, एक मोठा चमचा भरून धने पावडर, एक मोठा चमचा भरून लाल तिखट घातलं, एक ते दीड चमचा चांगल्या ब्रँडचा छोले मसाला घालायचा, थोडंसं मीठ घालायचं. मीठ आपण छोले शिजवताना सुद्धा घातलेलं आहे, त्या अंदाजाने घाला. आणि आता हे सर्व मसाले तेलावर एक दोन मिनटं मंद गॅसवरच चांगले परतून घ्यायचे. मसाले खाली करपायला नको म्हणून याच्यावर पाणी घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालं की याच्यावर झाकण ठेवायचं आणि मसाले चांगले पाच ते सहा मिनटं शिजवून घ्यायचे. आधेमध्ये मसाले हलवून घ्या म्हणजे ते कढईला लागणार नाहीत. पाच ते सहा मिनिटांनी मसाले बघा मस्त असे शिजले गेलेले आहेत. यापासून तेल चांगलं सेपरेट झालेलं आहे आणि सुगंध तरी अगदी मस्त येतोय. आता इथं एका बाउलमध्ये मी शिजलेल्या छोल्यामधील अगदी थोडेसे छोले काढून असे मॅश करून घेतलेले आहेत. हे मॅश केलेले छोले आपण या मसाल्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे छोल्यांना मस्त असा दाटसरपणा येतो. हे एकाद मिनटं परतून घ्यायचं. हे परतून झालं की याच्यावर शिजवून घेतलेले छोले घालायचे, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि हे सर्व चांगलं मिक्स करून याला एक चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची. छोल्यांना चांगली उकळी आली की एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आणि गॅस मंद करून हे आपल्याला चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचे. चार पाच मिनिटांनी बघा छोले मस्त असे शिजलेले आहेत.
खूप छान सुगंध येतो यापासून. तुम्हाला जर असे खायचे असले तर तुम्ही असे सुद्धा सर्व करू शकताय. पण इथं मी एक फोडणी तयार करणार आहे, तर त्यासाठी इथं मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करून घेतले. यामध्ये एक आल्याचे जुलियन्स आणि दोन कट केलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. तूप थोडंसं थंड झालेलं आहे, त्यामुळे हे मी गरम करायला दुसऱ्या गॅसवर ठेवते. तोपर्यंत याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, चमच्याभर गरम मसाला घातला, याला चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता ही तयार चुरचुरीत फोडणी या छोल्यांवर घालायची. एकदा मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं याला बाजूला ठेवायचं. पाहू शकताय अगदी मस्त छोले मसाला तयार झालेला आहे, मस्त दाटसर आहे, खूप छान तयार झालेला आहे. याला आता आपण झाकून एका बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा आपला हा जीरा राईससुद्धा अगदी मस्त तयार झालेला आहे, छान शिजलेला आहे. याला एकदा सुट्टा सुट्टा बनवून घ्यायचा. हा भात सुट्टा सुट्टा झाला की मग याच्यावर भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त असा सुटसुटीत आपला जीरा राईस तयार झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं नाही, म्हणजे कोथिंबीर काळी पडणार नाही. आता आपण बटाट्याची भाजी बनवूयात. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाले की याच्यावर जिऱ्याची फोडणी घालायची, नंतर बारीक चिरलेले कांदे घालायचे आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की याच्यावर आलं लसणाची पेस्ट घालायची, थोडा वेळ परतून घ्यायची. नंतर यावर टोमॅटो घालायचे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगले सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावेत यासाठी इथं आपण मीठ घालायचं आणि मीठ घालून टोमॅटो चांगले सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो चांगले परतून झाले की मग याच्यावर आपण काही कोरडे मसाले घालूयात. त्यामध्ये इथं मी अर्धा चमचा हळद घातली आहे, लाल तिखट घातलं, छोटे चमचे आहेत म्हणून दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. दोन चमचे धणे पावडर घातलेली आहे, एक मोठा चमचा भरून किचन किंग मसाला घातलेला आहे आणि हे सर्व मसाले एखाद मिनटं तेलावर चांगले परतून घ्यायचे. मसाले खाली करपायला नको म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झालं की याच्यावर झाकण ठेवायचं आणि मसाले चांगले चार ते पाच मिनटं मंद गॅसवर शिजवून घ्यायचे. चार ते पाच मिनटं मंद गॅसवर मी मसाले चांगले परतून घेतले, आधेमध्ये हलवून घेतले. मस्त असा सु मसाल्यांपासून सुगंध सुटलेला आहे. आता याच्यावर उकडून घेतलेल्या बटाट्यांच्या फोडी घालायच्या आणि मसाल्यांमध्ये एक दोन मिनटं चांगल्या परतवून घ्यायच्या.
आता हे सर्व चांगलं मिक्स झालं की याच्यावर झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनटं मंद गॅसवर बटाटे चांगले शिजवून घ्यायचे. पाच ते सहा मिनिटांनी मस्त अशी आपली बटाट्याची चटपटीत भाजी तयार झालेली आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चांगली मिक्स करून घ्यायची. ही आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. याला एका बाजूला ठेवूयात. आता आपण शेवयाची खीर बनवूयात. त्यासाठी इथं पॅनमध्ये मी चमचाभर तूप घातलं. तूप वितळलं की याच्यावर मूठभर बारीक शेवया घालायच्या आणि ह्या रोस्टेड शेवया आहेत त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही याला परतायला. एक दोन मिनटं याला मंद गॅसवर चांगलं परतून घ्यायचं. शेवाळ्या चांगल्या परतून झाल्या की मग याच्यावर इथं मी अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. याला चांगलं मिक्स करून घेतलं. एका दुसऱ्या वाटीमध्ये मी थोडंसं दूध घेतलेलं आहे. हे नॉर्मल दूध आहे. याच्यामध्ये मी दोन चमचे प्लेन कस्टर्ड पावडर घातलेली आहे, जी की व्हेनिला फ्लेवरची आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजे आहेत. हे चांगलं मिक्स झाले की याला एका बाजूला ठेवूयात आणि शेवया चांगल्या तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायच्या आहेत. शेवया शिजल्या की याच्यामध्ये चवीनुसार साखर ॲड करायची आहे. साखरसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची. आता याच्यावर आपण तयार करून ठेवलेलं कस्टर्डचं दूध आहे ते घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. कस्टर्ड घातल्यानंतर खूप जास्त वेळ असं याला शिजवून घ्यायचं नाही. एक दोन मिनटं शिजवून झालं की गॅस बंद करायचा आणि ही आपली शेवयाची खीरसुद्धा तयार झालेली आहे. याला एका बाजूला काढून घेऊयात. आता आपण कोशिंबीर बनवूया. त्यासाठी बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा घातला, बारीक चिरलेली काकडी किंवा चोचून घेतलेली काकडी घातली, टोमॅटो घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, साखर, चवीनुसार मीठ, पाव चमचा चाट मसाला आणि फेटून घेतलेलं दही घातलं आणि आता हे सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालं की याच्यामध्ये भाजून घेतलेल्या दाण्याचं कूट घालायचं आणि हे सुद्धा चांगलं एकजीव करून घ्यायचं. ही आपली कोशिंबीरसुद्धा तयार झालेली आहे. मस्त असा आपला हा संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. पानं वाढूयात. तर वनिला फ्लेवरची कस्टर्डची खीर आहे, मस्त चमचमीत असा छोले मसाला आहे, बटाट्याची चटपटीत अशी सुकी भाजी आहे, मस्त मोकळा सळसळीत असा जीरा राइस आहे, गरमागरम घडीची पोळी आहे. वाह, मस्तच. कसा वाटला तुम्हाला आजचा बेत? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.